मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण पाहतोय सेंद्रिय कर्बवाढीचे छोटे छोटे पण फायदेशीर उपाय. मित्रांनो, वर्षानुवर्ष आपल्याला सांगितलं गेलं की शेणखत वापरा, कंपोस्ट खत वापरा, सेंद्रिय पदार्थ वापरा म्हणजे कर्ब वाढेल. हे चुकीचं आहे का? तर नाही. पण इथं एक मोठा गैरसमज झाला आहे आणि तो म्हणजे सेंद्रिय पदार्थ म्हणजेच कार्बन. खरं सांगायचं तर हे सेंद्रिय पदार्थ म्हणजे प्रत्यक्ष कार्बन नाही, तो फक्त कार्बनचा कच्चा माल आहे, त्यावर प्रोसेस झालेली नाही. म्हणजे काय, तर सेंद्रिय पदार्थ टाकला तर त्यावर प्रोसेस झाली नाही तर त्यातील कार्बन मिळाल्याची खात्री नाही. मग कार्बन तयार होतो कसा, तो टिकतो कसा, ही प्रोसेस व्हायला काय आवश्यक आहे? तर तिथं लागतं योग्य तापमान, योग्य वापसा, बुरशी आणि जीवाणू, नायट्रोजन आणि जिवंत मुळे. आता इथं खरे हिरो आहेत बघा सूक्ष्मजीव आणि जिवंत मुळे. लक्षात घ्या की वरीलपैकी कशाचीही कमतरता असेल तर ही प्रोसेस चांगली काम करत नाही. म्हणून नुसतं सेंद्रिय पदार्थ टाकले की कार्बन मिळेलच याची खात्री नाही. आता ही प्रक्रिया समजून घेतली तरच कार्बन वाढ करता येते. आता उदाहरण बघूया. समजा आपण जिवंत मुळे आणि नायट्रोजन पुरवला नाही तर काय होतं बघा. मुळे शर्करा आणि आम्ले सोडतात. हे जीवाणूंचं तयार अन्न आहे. आता हेच अन्न आणि नायट्रोजन मिळणार नाही तर सूक्ष्मजीव काय करतात, ह्युमिफिकेशनचं काम किंवा ह्युमस तयार करायचं काम थांबवतात आणि स्वतःच्या जगण्यासाठी जमिनीत अगोदरच शिल्लक असलेला नायट्रोजन आणि कार्बन वापरतात. म्हणजे इथं नवीन कार्बन तयार व्हायचं थांबलं, त्यांनी नवीन कार्बन तयार न करता शिल्लक होता तोच कार्बन आणि नायट्रोजन वापरला गेला. झाला ना मग आणखीन कार्बन कमी. म्हणून आपण कोणताही उपाय करताना तो योग्य पद्धतीने नाही केला तर बहुतेक वेळा आपल्याला तोटाच होतो. म्हणून हे बारकावे मी तुम्हाला सांगतोय की आपण चुकतोय कुठं, त्या चुका जरी आपण सुधारल्या तरी वाया जाणारा कार्बन अर्थात शिल्लक राहील, म्हणजे कार्बन वाढ झालीच. आता थोडक्यात आपण जमिनीला काय केलं पाहिजे तर अन्न, वस्त्र, निवारा दिला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल ही काय भानगड आहे. इथं अन्न म्हणजे सेंद्रिय पदार्थ, जिवंत मुळे. जमिनीला कधी उपाशी ठेवू नका, तिला अवशेष द्या, पाचट, काळी कचरा, शेणखत, सेंद्रिय पदार्थ, जिवंत मुळे, जीवाणू आणि बुरशी, सूक्ष्मजीव दिले पाहिजेत किंवा जीवामृताच्या वेगवेगळ्या स्लरी आहे त्याचा वापर केला पाहिजे. आता इथं दुसरं आहे वस्त्र. वस्त्र म्हणजे जैविक आच्छादन. जमिनीला पांघरून घाला, तिला उघडी ठेवू नका. उघड्या जमिनीवर सूर्यप्रकाश पडला की ती तापते, कार्बन हवेच्या संपर्कात आल्याने ऑक्सिडेशन होतं, तेव्हा पण कार्बन हवेत निघून जातो, म्हणजे CO2च्या कार्बन डायऑक्साईड वायूच्या रूपात तो कमी होतो. शिवाय तापमान वाढलं की सूक्ष्मजीव मरतात, तेव्हा जमीन रिकामी ठेवू नका, जैविक आच्छादन करा किंवा मल्टीलेयर फार्मिंग, कव्हर क्रॉप, हे सगळं वस्त्र आहे ते योग्य तापमान आणि योग्य ओलावा राखतात आणि त्यामुळे सूक्ष्मजीव त्यांचं काम वेगाने करतात. आता तिसरं आहे आपलं निवारा. निवारा म्हणजे घर. घर म्हणजे मातीची आदर्श सेंद्रिय रचना.
मुळे आणि सूक्ष्मजीव यांना राहण्यासाठी त्यांची वाढ चांगली आणि त्यांचं कार्य चांगलं करण्यासाठी लागणारं अनुकूल वातावरण, जसं घरात आपल्या विपरीत हवामानापासून आपलं संरक्षण होतं तसं चांगलं वातावरण ह्या सूक्ष्मजीवांना हवं आणि त्यांना भुसभुशीत माती पाहिजे, ओलावा पाहिजे. असं योग्य वातावरण दिलं तर मग बघा आपण दिलेल्या सेंद्रिय पदार्थापासून ह्युमन्समध्ये रूपांतर करण्याचं काम कसं जबरदस्त चालतंय ते. आता आजवर आपल्याला ज्यांचं आपण ऐकतोय त्यांनी हे करा ते करा सांगितलं, ते तसंच का करायचं हे सांगितलं नाही. आणि आम्हा शेतकऱ्यांनी हेच सांगितलं गेलं असतं तर ह्या चुका टाळता आल्या असत्या. शास्त्रज्ञांनी हे शास्त्रज्ञांना आपल्याला कळणार नाही म्हणून दिलं नाही. आता माझा शेतकरी काय आता एवढा अडाणी राहिलेला नाही. हा अनुभवानं आणि एकमेकाशी संवादानं तो शिकतोय. उगाच म्हणत नाही आपण शेतकरी शास्त्रज्ञ असतो, कारण त्याला माहीत आहे की प्रत्यक्ष येणाऱ्या अडचणी काय असतात, त्यावर मात कशी करायची. असू द्या मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच माहितीच्या देवाणघेवाणीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले अनुभव कमेंटमध्ये कळवा, जे इतरांना मार्गदर्शक ठरतील. आपणच आपली मदत केली पाहिजे. मित्रांनो धन्यवाद.